भावना, भावनिक शुद्धता. शी अग्नितत्व, ज्वाला, रूपांतरण. वा वायू, प्राण, विस्तार. य आकाश, चैतन्य, अनंतता. पंचाक्षर शी पंचतत्वाचे म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांचे प्रतिनिधी आहेत. हे पंचतत्व म्हणजे आपणच. आपलं शरीर हे या पंचतत्वापासूनच उत्पन्न झालेले आहे. ज्या क्षणी हा मंत्र जपत असतो त्या क्षणी स्वतःच्याच शरीर, मन आणि आत्म्याशी संवाद घडवीत असतो. या पाच तत्वांचं आणि एकात्मता साधण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो.